नमस्कार. P C M C dot न्यूजच्या नवदुर्गा मालिकेत मी विनया तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण भेटणार आहोत उद्योजिका मंजिरी बिचे यांना. त्या Orbital Electromech Engineering Projects Private Limited या कंपनीच्या चेअरपर्सन आणि डायरेक्टर आहेत. नमस्कार मंजिरी ताई.
नमस्कार विनया.
P C M C dot न्यूजच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
ताई, आपल्याबद्दल आणि आपल्या या प्रवासाबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा ना.
अ, माझा प्रवास म्हणलं तर तसं ऑर्बिटलचा आणि माझा प्रवास एकत्रच म्हणता येईल मला.
हां.
तर तो तीस वर्षांचा प्रवास मी तुला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते.
हां.
म्हणजे बेसिकली मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे आणि त्याच्यानंतर मी एक चार ते पाच वर्ष जॉब केला पी सी एम सीमध्ये, भोसरी इंडस्ट्रीयल एरियामध्ये.
बर. हं. हां.
आणि तिथे काम करत असताना माझ्या असं लक्षात आलं की अ, मी जे काम कंपनीसाठी करते तर ते मी अगदी शून्यापासून शेवटपर्यंत मीच एकटी ते सगळं हँडल करायचे.
हं. हं.
आणि मग हळूहळू मला असं वाटलं की अरे, मी हे काम माझ्यासाठी पण करू शकते. आणि जे आमचे जे क्लायंट होते ते पण मला असं म्हणायचे की मॅडम, तुम्ही करताय तर तुम्ही आमच्यासाठी पण काम करा.
हां. बर.
तर मग तिथे थोडीशी एक प्रेरणा मिळाली की अ, मी स्वतःचं काहीतरी सुरू करू शकते.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग मी सोल्डरिंग हा अगदी मिनिमम जे काम असतं तिथपासनं स्वतःच्या व्यवसायाला सुरुवात केली. म्हणजे पाच पैसे पर पॉईंट वगैरे तेव्हा तो रेट असायचा.
हं.
तर ते मी ऑफिस झाल्यानंतर मी ते घरी घेऊन यायची आणि मग तिथपासनं ह्या बिझनेसचा प्रवास सुरू झाला.
हं. बर.
आणि अ, पहिली दोन ते तीन वर्ष मी फक्त इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्रीमध्येच काम करत होते. म्हणजे मी इलेक्ट्रॉनिक्स इक्विपमेंट्स आणून ते त्याचा रिपेअर आणि मेंटेनन्स मी बघायची.
हं.
मग हळूहळू मी स्वतः ते प्रोड्यूस करायला सुरुवात केली, स्वतः त्याचं प्रोडक्शन सुरू केलं.
हं. बर. बर.
त्याच्यानंतर मग अ, मला मुलगी झाली आणि मग माझं असं होतं की माझा वेळ माझ्या मुलांसाठी पण मिळाला पाहिजे.
हं.
आणि मला असं त्यांना पाळणाघरात किंवा इकडे बाहेर ठेवून मला स्वतःचं करिअर जास्त फोकस करायचं नव्हतं, कारण मीनव्हाईल माझे मिस्टर पण जॉब करायचे. पण माझा जो सुरू केलेला छोटासा बिझनेस होता तो आता इतका छान नावारूपाला यायला लागला की त्या याच्यावर आम्ही स्वतःचं घर पण घेतलेलं.
हं, हं. हं. बर.
त्याच्यानंतर मग मिस्टरांनी स्वतःचा जॉब सोडून त्यांनी पण माझा बिझनेस जॉईन केला आणि मग मी बॅक सीटवर गेले.
हां.
मुलं झाली, दोन मुलं.
हं.
त्याच्यानंतर जवळजवळ पाच ते सहा वर्ष मी घरीच होते आणि फक्त मी मुलांवर फोकस केलं.
हं.
आणि जेव्हा मुलांच्या रेग्युलर शाळा सुरू झाल्या, म्हणजे आता की सकाळी सात ते दुपारी तीनपर्यंत शाळा आहे, मग त्या पिरियडमध्ये मी ऑफिसला जायची सकाळी वारजाला आणि त्यांना शाळेतनं घ्यायला परत घरी यायची आणि मग नंतर मुलांबरोबरच.
हं. बर. हां.
तर असं मी ते दोन्हीचा बॅलन्स केला की मला काम पण करायचं होतं आणि मला मुलांकडे पण बघायचं होतं.
हं, हं, हं. हां. बर.
तर असं करत मग मी जेव्हा नंतर जॉईन झाले तेव्हा इलेक्ट्रॉनिक्स हा शब्द पूर्ण विसरून गेले होते, कारण मुलांच्या याच्यामधल्या सगळ्या वायर डिस्टर्ब झालेल्या होत्या ब्रेनमधल्या.
हं. <laughs> खरंय, खरंय. हो.
मग मी अकाउंट्स आणि फायनान्सवर फोकस केलं, कारण घरचा माणूस जेव्हा असतो अकाउंट्स याच्यामध्ये तेव्हा बराच फरक पडतो.
हां. हो, नक्कीच.
आणि मग अकाउंट्सच्या सिस्टीम ते सगळं शाळेमध्ये थोडंफार डेबिट क्रेडिट वगैरे शिकलेली होते, पण नंतर ऑफिसमध्ये आल्यानंतर मग सगळ्या अकाउंटिंग सिस्टीम आणि सगळ्या प्रोफेशनल वेनी मी सुरू केलं.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर मग सगळं बॅक ऑफिस म्हणजे डे टू डे फंक्शन्स, आमचे साईट्स, पॅन इंडिया आमच्या साईट्स असतात.
हां, हां.
मग तिकडचं सगळं मॅनेज करायचं पूर्ण बॅक ऑफिस आता मी बघते.
क्या बात है!
आणि हां, सॉरी, ऑर्बिटलचा प्रवास जर म्हणशील तर तो जसं मी तुला म्हणाले की एक पाच पैसे पर पॉईंटपासनं आणि आज आमची चारशे करोडची कंपनी आहे.
आ- हं.
तर हा तीस वर्षाचा हा प्रवास मी तुला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला.
क्या बात है! आणि कुठे आहे कंपनी?
आमची वारजामध्ये शिवणे इंडस्ट्रियल एरियामध्ये कंपनी आहे.
बर बर. मंजिरीताई, ऑर्बिटल ही जी तुमची कंपनी आहे ती कोणत्या मुख्य क्षेत्रात काम करते?
आता थोडंसं लेमॅन लँग्वेजमध्ये जर सांगायचं म्हणलं तर आम्ही इलेक्ट्रिकल इन्फ्रास्ट्रक्चर करतो कंपनीचं.
हां.
म्हणजे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरला काय लागतं, सिव्हिल कन्स्ट्रक्शन लागतं, त्याच्यानंतर इलेक्ट्रिकल आणि बाकी सगळ्या फॅसिलिटीज चालू होतात.
हं, हं.
तर आत्तापर्यंत म्हणजे लास्ट इयरपर्यंत आम्ही सिव्हिल सोडून सगळ्या ज्या फॅसिलिटीज कंपनीसाठी लागतात, म्हणजे इलेक्ट्रिकचं कनेक्शन घेण्यापासून जनरेटर्स, ट्रान्सफॉर्मर्स, तिथपासून इंटरनल वायरिंग, त्याच्यानंतर प्लंबिंगची कामं करतो, फायरसाठी लागणाऱ्या ज्या सिस्टीम असतात त्या.
हं. हं. बरं. हं, हं.
तर कंपनी एखादी मॅन्युफॅक्चरिंग युनिट सेटअप करायचं असेल तर त्याच्यासाठी जे जे काय लागतं सिव्हिल सोडून ते सगळं आम्ही करतो.
हं. बर बर.
म्हणजे तुला थोडक्यात सांगायचं तर आमची जी कंपनी आहे ते सकाळच्या मॉर्निंग ब्रेकफास्टपासून म्हणजे केलॉग्ससाठी आम्ही काम करतो, वेफर्स म्हणजे पेप्सी, पेप्सिको, कोका कोला, त्याच्यानंतर बिस्लेरी पाण्याची कंपनी, फूड इंडस्ट्रीमध्ये आम्ही करतो, म्हणजे ताज स्टॅट नावाची कंपनी आहे जी फ्लाईटमध्ये फूड सर्व करते, त्यांच्यासाठी आम्ही काम करतो.
हां. हं, हं. बरं.
तर असं डे टू डे माणसाला ज्या काही गरजा लागतात त्या बऱ्यापैकी आमच्या सगळ्या फॅसिलिटीजमधनं कव्हर होतात.
हं, हं. हं.
म्हणजे एवढ्या इंडस्ट्रीजसाठी आम्ही कामं केली आहेत.
हं. ओके. पण तू बेसिकली इंजिनिअरिंग केलंय आणि आता तू एकदम वेगळंच काहीतरी करतेस.
राईट. करेक्ट.
तर या सगळ्याची जी दरी आहे म्हणजे शिक्षण आणि आपण करत असलेलं काम, यासाठी वेगळं काही कौशल्य आत्मसात करावं लागलं का ते येत गेलं असं?
हां. हां. अ, येत गेलं, एक्सपिरियन्सनी येत गेलं, हळूहळू अनुभवातनं शिकत गेले.
हां. बरं.
आणि मला असं वाटतं इंजिनिअरिंगला तरी डोकं चालवायला लागतं, पण बाकीचे जे सिस्टीम्स किंवा प्रोसेसेस असतात अकाउंट्स रिलेटेड जे आहेत, तर त्याच्यासाठी कॉमन सेन्स हा खूप मोठा फॅक्टर आहे आणि एक लॉजिक वापरायला लागतं त्याला.
हं. हं. हो.
आणि त्यातनं मग ते शिकत गेले आणि होत गेलं सगळं.
नक्कीच.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की हे एवढ्या सगळ्या बाजू सांभाळण्यासाठी जी मॅनपॉवर लागते, म्हणजे ते लोकांना सांभाळून ठेवणं किंवा लोकांचा उपयोग चांगल्या पद्धतीने करून घेणं, हे स्किल तुझ्यात होतंच का ते डेव्हलप केलं?
राईट. राईट. हं. अ, मे बी आता मी असं म्हणणं चुकीचं आहे की होतंच माझ्यात म्हणून, पण आमचं असं आहे की आमची ही ऑर्बिटल आत्ता माझ्याकडे साडेतीनशे लोकं आमच्याबरोबर काम करतात.
हां. बरं.
पण आमचं एक पहिल्यापासून म्हणजे आम्ही कोर व्हॅल्यूज आमच्या डिफाईन केल्या पहिल्या, की आपल्या आपल्यामध्ये काय आहे असं, की कुठल्या व्हॅल्यू सिस्टीमवर आपण काम करतोय, की ज्या आपल्यामध्ये आहेत आणि आपल्याला सगळ्या लोकांमध्ये त्या इनबिल्ड करायच्या आहेत.
हं. हं. हं.
तशा कोर व्हॅल्यूजचं आम्ही सेशन घेतलं. दोन दिवस आम्ही आमचे चार डायरेक्टर्स आम्ही बाहेर गेलो आणि आम्ही खूप थॉट प्रोसेस केली की आपण काय आहोत नक्की.
हं. बरोबर. हो.
तर त्याच्यातनं ज्या दोन तीन कोर व्हॅल्यूज आल्या त्याच्यामध्ये एक तर क्वालिटी, क्वालिटी आपण चांगली देतो तर आता हे मेंटेन करायचं, टाईमली देतो आपण कम्प्लिशन्स तर टाईमली करायचं.
हं. हं. हं.
आणि तिसरी महत्त्वाची आमची होती की एक ट्रान्सपरन्सी होती आणि चौथी होती म्हणजे की लोकं ही आमची ॲसेट आहे.
हं. हं,
आणि हे आम्ही पहिल्यापासून आम्ही जेव्हा स्वतः विचार केला तेव्हा लक्षात आलं की खरंच आपण लोकांना ॲसेट म्हणून ट्रीट करतो. म्हणजे माझ्या कंपनीत जर तू बघितलंस तर कुठली हायरार्की नाही आहे, फक्त पोस्ट नावापुरती आहे, पण सगळे इतके फ्रेंडली आहेत ना की कोणीही कोणाशी म्हणजे खा प्यूनपासून ते डायरेक्टरपर्यंत सगळे एका लेवलला असतात.
वाह! हं. हं. हं.
एकत्र जेवतो आम्ही, एकत्र मस्ती करतो, कामाच्या वेळेस काम, मस्तीच्या वेळेस मस्ती असं.
हं.
आणि आमच्याकडे उल्लेख करताना सगळेजण ऑर्बिटल फॅमिली असाच उल्लेख असतो.
वाह!
तर त्याच्यामुळे आमची लोकं ही आमची लोकं आहेत. तर कुणालाही काही प्रॉब्लेम असला तरी ते हक्काने आम्हाला सांगू शकतात की आमचा हा, आणि त्यांना माहिती आहे की आपले प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होणार.
हं.
तर ते ॲज अ फॅमिली ती बिल्ड होत गेली आणि आता एवढ्या लोकांच्या बरोबर तो कंटिन्यू प्रवास राहिलेला आहे.
हं. हे सगळं जे तू सांगतेस ते नक्कीच इतकं सोपं नाही आहे, कारण अ, घर सांभाळणं, मुलं आणि कंपनी.
हं, हं. राईट.
तर सुरुवातीच्या काळात जेव्हा हे काम सुरू केलं तेव्हा काय चॅलेंजेस होते?
हं, हं. अ, आता मी आत्ता जेव्हा विचार करते तेव्हा मला असं वाटतं ती काहीच चॅलेंजेस नव्हती.
हं.
अ, पण तेव्हा चॅलेंजेस माझ्या मते एवढंच होतं की मला ट्रॅव्हल खूप करायला लागायचं आणि अ, म्हणजे त्याच्यात पण फन होता ॲक्चुअली.
हं.
त्यामुळे मला चॅलेंज हा वर्ड मुळातच अ, थोडासा हे वाटतं की
हं. ॲक्चुअली ही पॉझिटिव्हिटी आहे तुझी, की तू ते चॅलेंज म्हणत नाहीयेस. पण घरातलं सगळं करून कंपनीत जायचं, नाही म्हटलं तरी तिथे प्रॉब्लेम्स असतात.
नाही, राईट. राईट. राईट.
तर हे सगळं हँडल करताना कशी तारांबळ होती, काय होतं?
अ, मुळात माझी जॉइंट फॅमिली होती.
हां.
सासू-सासरे, दीर-जाऊ सगळे घरामध्ये होते. Thanks to them की अ, त्यांच्यामुळे मला फार काही घरामध्ये फोकस नाही करायला लागलं.
हां.
तर अ, त्यामुळे चॅलेंज असं नाही म्हणता. फक्त ट्रॅव्हल मला करायला लागायचं. पण मजा असायची कारण मी बाईकवर फिरायची आणि मला अतिशय आवडतं.
हं. बरं.
अजूनही मला बाईकवर फिरायला आवडतं. त्यामुळे चॅलेंज नाही म्हणता येणार ते मला.
हं, हं. पण कंपनी सुरू करताना म्हणजे काही डॉक्युमेंट्स किंवा तिथे काही कामगारांचे प्रश्न किंवा तिथले काही प्रॉब्लेम्स असं काही होतं का?
हां. सुरुवातीला दोन ते तीन वर्ष मी एकटीच होते.
हं.
म्हणजे डायरेक्ट म्हणजे कंपनीची ओनर पण मीच होते, कामगार पण मीच होते.
बरं.
कारण माझं इंडिव्हिज्युअल लेव्हलचंच काम होतं तेव्हा. जे जे रिपेअर आणि मेंटेनन्स असायचं त्याच्यासाठी लागणारी जी इक्विपमेंट्स असायची ते माझे मिस्टर आणून द्यायचे मला किंवा कधी मी जायची.
हां. हं, हं. हं.
आणि रिपेअर तर मी एकटीच करायची घरामध्ये किंवा जे नवीन मी बनवले ते सुद्धा मी एकटीनेच बनवले.
हं, हं.
म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये मला लेबर किंवा माणसांचा असा फारसा प्रश्न नाही. नवऱ्याला मी कामाला लावलेलं तेव्हा, त्यामुळे तो असायचा माझ्याबरोबर आणि होत गेली ती कामं.
हं. हं. हं, हं. हे काम करत असताना घरच्यांचा पाठिंबा होता, त्यामुळे इथपर्यंत प्रवास झाला, अगदीच बरोबर आहे. पण ग्राहकांचा जो विश्वास असतो तो मिळवणं इतकी सोपी गोष्ट नाही आहे आणि मग ती क्वालिटी मेंटेन करणं, या सगळ्या गोष्टी कशा केल्या ऑर्बिटल थ्रू?
राईट. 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 अ, जसं मी तुला मगाशी म्हणाले की आम्ही आमच्या कोर व्हॅल्यूज डिफाईन केल्या की आपण क्वालिटीची कामं देतो आणि क्वालिटी एक तर ट्रान्सपरन्सी ही आमची, म्हणजे आमचे जे क्लायंट्स आहेत ते अजूनही गेले तीस वर्ष किंवा पंचवीस वर्ष जे आमच्याबरोबर आहेत ते अजूनही आमच्याबरोबर आहेत.
हं. हं. हं.
म्हणजे सेवन्टी पर्सेंट हा रेशो आहे आमचा की ओल्ड क्लायंट्स आमच्याबरोबर आहेत आणि थर्टी पर्सेंट आम्ही नवीन क्लायंट दरवर्षी जे अप्रोच करतो त्यांच्या थ्रू जी कामं येतात ते तीस टक्के आणि नंतर पुढच्या वर्षानंतर परत ते ओल्ड क्लायंट्समध्ये जातात.
बरं. हं. हं, हां.
कारण ह्यांच्या फेजेस असतात. जे क्लायंट आमच्याकडे येतात मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीज, त्यांचा एक सेटअप या स्टेटमध्ये झाला की पुढचा सेटअप त्यांचा दुसऱ्या स्टेटमध्ये असू शकतो किंवा शेजारी दुसरी फेज येऊ शकते.
हं, हं. हं. हं.
तर ते असं कंटिन्युएशनमध्ये तीच कामं आम्हाला मिळत जातात, केवळ आमच्या क्वालिटीवर, आमची गुणवत्ता जी आहे ती आणि टाईमली कंप्लीशन जी आहे आणि कम्युनिकेशन्स जी आमची ट्रान्सपरंटली असतात, की आम्हाला आत्ता प्रॉब्लेम आहे, आहे.
हं. हं. हं, हं. हां. हां.
आमचं काम आत्ता होणार नाही, आम्ही चार दिवसांनी हे करू शकतो. हे जेव्हा तुम्ही कॉन्फिडंटली क्लायंटला सांगता, तेव्हा त्यांचा पण विश्वास तुमच्यावर वाढत जातो.
हं, हं. बरोबर आहे.
तर त्याप्रमाणे ते सगळे जुने क्लायंट्स अजूनही आमच्याबरोबर आहेत.
हं. वाह!
हेच आमच्या कामाची पावती असेल.
नक्कीच, प्रश्नच नाही. पण कोरोनाचा जो काळ होता तो सगळ्यांसाठीच अवघड होता. मग त्या काळात काय चॅलेंजेस होती?
राइट. अ, कोरोनाच्या काळामध्ये सुदैवानं आम्हाला फार चॅलेंजेस आले नाहीत.
हां.
कारण आमची जी लोकं ज्या-ज्या साईटवर होती, ते तिथेच राहिली आणि तिथे कामं चालू राहिली त्यांची.
हं. बरं.
हां, इथली जी बॅक ऑफिसची जी लोकं होती, ती घरी बसून काम करत होती आणि आम्हाला सांगायला अतिशय अभिमान वाटतो, की कोरोनाच्या पिरियडमध्ये बऱ्याच लोकांनी मॅनपॉवर कट केली किंवा लोकांना सॅलरी दिल्या नाहीत.
हां, हां. हो.
पण आम्हाला ते खूप प्राऊड वाटतं, की आम्ही असं काही केलं नाही. कुणालाही कामावरनं असं कमी केलेलं नाही किंवा कुणाचाही पगार कट केला नाही.
हं.
तर तेवढ्यापर्यंत आमची ती सस्टेनेबिलिटी होती आमची त्या काळामध्ये.
हं. हं, हं, हं.
पण कोरोनानंतर अतिशय चांगल्या संधी मिळाल्या आणि तो सगळा जो काय थोडाफार लॉस झाला असेल, तो सगळा कव्हर होत गेला नंतर.
हां. हं, हं. मंजिरीताई, अ, महिला उद्योजिका म्हणून काही वेगळे अनुभव तुला आले का?
हं.
कारण अ, एखादी महिला जेव्हा एखाद्या पदावर बसते तेव्हा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आदराचाही असतो, पण असंही असतं की हिला काही कळत असेल का?
राइट. हं, हं, हं.
तर या दोन्हीपैकी काहीही जे काही तुझे अनुभव असतील ते शेअर करशील का?
अ, सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा मी एकटी हे सगळं हँडल करत होते, तेव्हा अ, मी कंपन्यांमध्ये जायची.
हं.
म्हणजे रादर एक I C C म्हणून कंपनी आहे pimpri चिंचवडमध्ये.
हं.
तर तिथे अख्ख्या शॉप फ्लोअरवर मी एकटी असायची आणि तेव्हा जस्ट मॅरीड वगैरे असे तेवीस चोवीस वर्षाची होते मी.
हं.
पण त्या अख्ख्या फ्लोअरवर मी एकटी काम करायची. माझे त्यांचे सत्तर मशीन्स होते. ते सत्तर मशीन्स मी अ, त्यांना कॅलिब्रेट करून द्यायची.
हं.
पण जसं तू म्हणतेस, की महिला म्हणून काही त्रास किंवा काही वेगळी वागणूक मिळाली का? तर मे बी त्यांच्या मनात काय असू शकेल, पण मी कधी कोणाचा विचार नाही केला आणि मी पहिल्यापासूनच मी डॅशिंग आहे.
हं.
त्यामुळे मी लोकांचा विचार वगैरे करणारी नाही आहे.
<chuckles>
त्यामुळे मी जरी गेले, तर मी कॉन्फिडेंटली जायची तिथेसुद्धा.
हां. हं, हं.
त्यामुळे कधी कोणी माझ्या नादी नाही लागलं किंवा कधी कोणी त्रासदायक किंवा असं मला की हिला काय येत असेल, अशा नजरेने माझ्यासमोर तरी कधी कोणी बोललेलं नाही.
हां.
आणि मला असं वाटतं, की म्हणजे आता प्रश्न कदाचित तुझा असेलच, की महिलांना तू काय सांगशील?
हं, हं.
तर मला असं वाटतं, तुम्ही लोकांना हे दाखवलं पाहिजे, की त्यांनी तुम्हाला कसं ट्रीट केलं पाहिजे.
हो. हं.
तुम्ही जर बिचाऱ्या म्हणून त्यांच्यापुढे गेलात, तर ते तुम्हाला अजून दाबायला किंवा तुम्हाला वेगळं ट्रीट करायला बसलेत. पण जेव्हा तुम्ही सेल्फ कॉन्फिडंट किंवा तुम्ही तुमचा ऑरा किंवा तुमची इमेजच एवढी स्ट्राँग असेल, तर समोरचा माणूस पण तुमच्याशी त्याच लँग्वेजमध्ये बोलतो.
बरोबर आहे. हं. हं.
त्यामुळे स्वतःला स्ट्राँग बनवणं हाच उपाय आहे, की तुम्हाला कोणी असं खाली दाखवलं नाही पाहिजे किंवा तुम्हाला म्हणलं नाही पाहिजे, की "अरे, ही काय करणार?
हं.
हिला काय कळतंय?" तर मला असं वाटतं सेल्फ कॉन्फिडन्स हा तेव्हा पण माझं उत्तर होतं त्याच्यावर.
हं, हं. क्या बात है!
त्यामुळे मला असं कुणाचीकडनं अशी वेगळी वागणूक कधी नाही मिळाली.
हं, हं.
मला असं वाटतं की येणारा अनुभव आणि शिक्षण आणि अ, आपला ब्रॉटअप कसा होतो या सगळ्यावरती आपली इमेज ठरते आणि तुझ्यामध्ये तो कॉन्फिडन्स अगदी लहानपणापासूनच असणार आहे हे असंच वाटतंय.
हां. राइट. राइट.
आता तुझी जी कंपनी आहे त्याच्या थ्रू काही सी एस आरची कामं चालतात का किंवा समाज उपयोगी काही कामं तुम्ही करता का?
राइट. राइट. म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर मला नाही म्हणता येणार, पण आमच्या लेव्हलमध्ये पण आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
हं.
जसं मानव्य संस्था आहे, की जिथे रेड लाईटमधल्या मुलांसाठी शिक्षणाचं काम होतं, ति तिथे आम्ही मदत करतो.
हं. बरं. हां. हं.
त्याच्यानंतर बाबा आमट्यांची संस्था आहे नागपूरमध्ये, सगळ्यांना माहिती असेल, ती आनंदवन, तिथे वेळोवेळी आमचं सी एस आरच्या ॲक्टिव्हिटीज असतात.
हं. आनंदवन. हं.
अ, राजस्थानमध्ये काही शाळा आहेत त्यांच्यासाठी करतो.
हं.
आपल्या इथे अ, कर्वे शिक्षण संस्था म्हणून आहे कामशेतला, आपण त्यांच्यासाठी आम्ही करतो.
हं. हं, हं. हं.
आणि मेन म्हणजे प्राईम मिनिस्टर फंड्समध्ये आम्ही अगदी मनापासून मदत करतो, कारण आम्ही बिलीव्ह करतो की प्राईम मिनिस्टर जे काय करतील ते आपल्या देशासाठी चांगलंच करतील, हा आमचा विश्वास आहे.
हं. हं.
त्यामुळे आम्ही प्राईम मिनिस्टर फंड्समध्ये पण सी एस आर ॲक्टिव्हिटी करतो.
हं, हं.
आणि रादर त्यांच्यामुळेच मेक इन इंडिया हे जी टर्म आपल्या देशामध्ये आली, त्या अंतर्गत आम्ही आमच्या प्रोडक्शनमध्ये सुद्धा आम्ही एल ई डीज मॅन्युफॅक्चर करतो, इंडस्ट्रियल एल ई डीज.
हो, हो. हं.
तर ते पूर्ण मेक इन इंडियाच्या कॉन्सेप्टवर आम्ही करतो आणि ते एक्सपोर्ट पण आम्ही करतो.
हं, हं. हं. बरं.
तर यू के, यू एस, त्याच्यानंतर घाना, केनिया, मॉलदीव्ज, मॉरिशस अशा देशांमध्ये पण आम्ही आमच्या एल ई डीज एक्सपोर्ट करतो.
हं. हं, हं. हं, हं, हं. मंजिरीताई, भविष्यामध्ये ऑर्बिटलच्या काय योजना आहेत अ, याबद्दल सांग जरा.
हं. हं, हं. राईट. मगाशी मी थोडक्यात तुला सांगितलंच होतं, पण मी अजून थोडंसं एलॅबरेट करून सांगते की जी कंपनी आमची सोल्डरिंगपासून जी सुरू झाली, त्याच्यानंतर हळूहळू आम्ही पी एम सीमध्ये गेलो, म्हणजे ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल्सची कामं, जशी मी तुला एक्सप्लेन केलं मगाशी की इलेक्ट्रिकल्स, प्लंबिंग, मेकॅनिकल, ह्याच्यामध्ये हळूहळू केल्यानंतर आम्ही स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुरू केलं, ज्याच्यामध्ये आम्ही पॅनल्स मॅन्युफॅक्चरिंग करायचो.
हां. हं. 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 बरं.
म्हणजे दोन हजार पंधराला वगैरे साधारण आम्ही ते सुरू केलं.
हं. हं.
त्याच्यानंतर एक इटालियन कंपनी आम्ही टेक ओव्हर केली, जी इटालियन कंपनीचे डायरेक्टर्स इटालियन होते, पण त्यांचे काही डायरेक्टर्स इंडियामध्ये पण होते आणि इंडियामध्ये ते कंपनी चालवायचे, पण ती लॉस मेकिंग कंपनी होती.
बरं. हं. हां, हां. बरं.
मग ती आम्ही टेक ओव्हर केली आणि त्याच्यानंतर मग आमचा परत तो इलेक्ट्रॉनिक्सचा प्रवास सुरू झाला, ज्याच्या माध्यमातून आम्ही एल ई डी मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलं.
हां. हं.
म्हणजे सुरुवातीला डोमेस्टिक एल ई डी सुरू केले, पण ते मार्केट एकदम खूपच म्हणजे सगळेच मॅन्युफॅक्चर करायला लागले, मग त्याच्यामध्ये फारसं काही मार्जिन किंवा इंटरेस्ट आम्हाला राहिला नाही.
हं. हं. हां, हां, हां.
मग त्याच्यानंतर आम्ही निश मार्केट शोधलं की एल ई डीजसाठी कुठलं निश मार्केट आहे की ज्याच्यामध्ये आपण काम करू शकतो.
बरोबर. हं. हं.
त्याच्यामध्ये इंडस्ट्रीयल एल ई डीजमध्ये आम्हाला तो एक थ्रेड मिळाला की ह्याला खूप स्कोप आहे आणि त्याच्यामध्ये पार्टनर्स कमी आहेत किंवा मॅन्युफॅक्चरर्स बऱ्यापैकी कमी आहेत ज्याच्यामध्ये.
हां, हां. बरं. हं, हं, हं.
मग आम्ही इंडस्ट्रीयल एल ई डीज एल ई डीज सुरू केले.
हं.
हे सगळं सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असल्यानंतरसुद्धा आम्ही मॅन्युफॅक्चरिंग प्रॉडक्ट्स केल्यानंतर ते प्रॉडक्ट आम्ही एक्सपोर्ट करायला लागलो.
हं. बरं.
ज्याच्यामध्ये खरं तर मला परत एकदा अभिमान वाटेल सांगायला की यू एससाठी आम्ही एक्सपोर्ट जेव्हा करतो किंवा यू एसच्या कंपनीसाठी ऑर्बिटलचे एल ई डीज जेव्हा जातात तेव्हा तो आमच्यासाठी खूप प्राउड मोमेंट होता, की आपण त्याच्यासाठी लागणारे सगळे जे सर्टिफिकेट्स होते, सगळे टेस्टिंग कमी त्याचे जे होते, ते सगळे आम्ही त्याच्यातनं पार केले आणि आमचे एल ई डीज यू एसमध्ये कॅलिफोर्नियामध्ये एका कंपनीमध्ये अजूनही चालू आहेत.
हं. हं. नक्कीच. हं. हं. हं.
एक दीड वर्ष झालं, पण अजूनही अतिशय उत्तम रीतीने चालू आहेत.
क्या बात है! मस्तच.
आणि आमचा भविष्यातला प्रवास म्हणशील तर एक्सपोर्ट तर चालूच आहे आमचं.
हो, हो.
आत्ता आम्ही सहा कंट्रीजमध्ये एक्सपोर्ट करतो आणि ह्या भविष्यातल्या गोष्टी ज्या ज्या काय करायच्या आहेत त्याच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या एक्झिबिशन्स अटेंड करतो.
हं. हं. हं.
जसं ओमानमध्ये झालं, आता मलेशियाला झालं.
हं.
त्यातून आम्हाला प्रोडक्शन्स जे आम्ही करतो त्याच्यासाठी मार्केट खूप उपलब्ध आहे.
हं, हं.
पण फ्युचरमध्ये आम्हाला तिथे प्रोजेक्ट्स पण करायचे आहेत. ते सर्व्हिस इंडस्ट्री पॅन इंडिया आहे.
हं.
म्हणजे आता इंडियातलं एखाद दुसरं स्टेट असेल की आत्ता मला आठवत पण नाही की कुठं आपलं काम नाही आहे, इतकं सगळ्या स्टेटमध्ये आपण काम करतो.
हां. बरं. क्या बात है!
तर आता इंडिया कॅप्चर झाला आहे, तर आता ग्लोबल बनायचं आहे आमच्या कंपनी.
हं.
आम्ही ग्लोबलच्या वाटेवर आहोत.
हं. खूपच छान.
आत्ता सध्या मोरोक्कोमध्ये आमचं काम चाललं आहे आणि फक्त एकाच ठिकाणी चालू आहे आमचं, पण तिथेही दुसरी फेज आम्हाला मिळणार आहे आता.
हं.
तर हळूहळू ग्लोबल फुटप्रिंट्स आमच्या तयार होतील.
खूप छान. क्या बात है! म्हणजे संकटातून संधी असं जे म्हणतो आपण, त्याच्यातनं या सगळ्या संधी निर्माण होत गेल्या आणि हे सगळं वाढत गेलं.
राईट. राईट.
अ, तू स्वतः महिला उद्योजिका आहेस.
हं, हं.
तर तुझ्या कंपनीमध्ये स्त्री पुरुषांचं प्रमाण कसं असतं? ह्याची उत्सुकता आहे मला.
<chuckles> नाही, नक्कीच मलाही आवडेल आणि रादर आमच्याकडे सगळ्यांनाच ही कन्सेप्ट फार आवडते, की आपल्याकडे मुलं आणि मुलींचा रेशो सेम पाहिजे.
<chuckles>
कारण आम्ही डिस्क्रिमिनेट करत नाही. म्हणजे मी तर कधीच नाही.
हां.
म्हणजे मी जसं तुला म्हणले, मी कधी विचार नाही करत, की कोण अ, पुरुष आहे समोर आणि कोण स्त्री आहे आणि कोण आपल्याबद्दल काय विचार करतंय ॲज अ स्त्री.
हां.
तर डिस्क्रिमिनेशन न असल्यामुळे माझ्या कंपनीमध्ये ऑलमोस्ट फिफ्टी फिफ्टी अ, फिमेल आणि मेलचा रेशो आहे.
हं. बरं.
हां, इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्री जी माझी आहे आता मॅन्युफॅक्चरिंग, तिथे नाईंटी पर्सेंट मुली आहेत.
हं, हं. क्या बात है!
आणि इंजिनिअरिंग फील्डमध्ये सुद्धा चार पाच आहेत.
हां.
त्यानंतर बॅक ऑफिसमध्ये आहेत, अकाउंट्स, फायनान्स, एच आरमध्ये पण मुली आहेत आणि they are doing wonders.
हं. हं, हं.
म्हणजे अ, आमच्याकडे वुमन पॉवर एकदम स्ट्राँग आहे.
क्या बात है!
<chuckles> हं, हं.
मस्तच, खूप छान. आणि माझा प्रश्न असा आहे, की हे वायर अ, काय म्हणतो आपण त्याला, सगळी मशिनरी आणि या सगळ्या जंजाळामध्ये स्वतःच्या हॉबीज अशा काही आहेत का तुझ्या, की जे तुला हे सगळं काम करायला उत्साह देतात, असं काही आहे का?
अ, हॉबीज अ, होत्या पण आहेत पण.
हां.
अ, मी जसं मगाशी म्हटलं तसं मला बायकिंगची खूप आवड आहे आणि मी एकदा बाईकवर बसले, की ते एक वेगळ्या झोनमध्ये जाते.
हं.
तर असं बायकिंग आहे आणि ड्रायव्हिंग हे दोन मला अतिशय आवडतात.
हां. ओके.
त्याच्यानंतर बासरी मी अधूनमधून वाजवण्याचा प्रयत्न करते जसा वेळ मिळेल.
वाह! वाह!
पण अ, मला ती पण एक आवड आहे बासरीची. गाणं पण मी छान म्हणू शकते, पण माझा आवाज नाही आहे चांगला, त्यामुळे मी म्हणत नाही, नाहीतर <chuckles>
<chuckles> नाही, पण कारण कसं असतं, की हे सगळं जे वातावरण आहे, सगळी मशिनरी या सगळ्यातनं आपल्याला ताजंतवानं ठेवण्यासाठी काहीतरी छंद असणं गरजेचं आहे आणि फिरणं हा तुझा आवडीचा छंद आहे, असं म्हणायला हरकत नाही.
हां. राइट, राइट. गरजेचं आहे. अगदी, अगदी. राइट.
आता एक खूप महत्त्वाचा प्रश्न असा आहे, की नोकरी करा, सेटल व्हा, असं आपल्याकडे सांगितलं जातं.
हं. हं, हं. राइट.
शक्यतो बिझनेसकडे वळा असं फार सांगितलं जात नाही.
बरोबर आहे.
आत्ताचे जे तरुण उद्योजक किंवा उद्योजिका आहेत, त्यांना तू काय संदेश देशील?
ॲक्चुअली मला असं म्हणायचं आहे, की आपल्याला खाली ओढायला बरेच जण असतात, की हे करू नको. सल्ले द्यायला, फुकटचे सल्ले द्यायला बरेच लोकं असतात, की डेअरिंग करू नको.
हो. खरंय.
जनरली मी बघितलंय महाराष्ट्रीयन फॅमिलीजमध्ये मुलाला बाहेरसुद्धा पाठवायला त्यांना जीवावर येतं, की नाही माझा मुलगा माझ्या घरात राहायला पाहिजे.
हं. अगदी. हो.
पण चार लोकांचा सल्ला न ऐकता तुम्हाला तुमच्या मनाचं जर ऐकायचं असेल तर तुम्ही पुढे जाऊ शकता.
हं.
कारण तुम्हाला खात्री असते तुम्ही कराल, पण लोक काय म्हणतात या भीतीने तुम्ही मागे हटता.
हं.
तर तसं न करता स्वतःचा विचार ठाम ठेवून उद्योग क्षेत्रात नक्की यावं.
अगदी खरं आहे.
मुलींनी तर नक्कीच यावं आणि पहिला हा विचार मुलींनी पण हा करणं गरजेचं आहे, की मी मुलगी आहे तर मी हे करू शकेन का?
हं.
हा विचार पहिला काढणं गरजेचं आहे.
हां.
कारण मी नेहमी म्हणते, की युनिव्हर्सनी फक्त शरीरं वेगळी बनवली आहेत, पण मनाची पॉवर ही इंडिव्हिज्युअल आहे, ही तुमच्या हातात आहे आणि ती सगळ्यांची सेम असते.
नक्कीच.
फक्त तुम्ही किती त्याला हवा देताय किंवा तुम्ही किती त्याच्यावर काम करून स्वतःला स्ट्रॉंग बनवताय हे जास्त महत्त्वाचं आहे.
हो. खरंय. हो.
त्यामुळे फक्त लेडी आहे म्हणून मागे राहणं हे न करता जोमानं पुढे जाऊन बिझनेस क्षेत्रात तर नक्कीच मुलींनी यावं असं मला वाटतं.
हं. हं. किती छान. म्हणजे मनात इच्छा असेल तर मला नाही वाटत की कुठलीही अ, स्त्री स्वतःला उद्योजिका बनवण्यापासून अडवू शकते.
रोखू शकते. राईट.
खूप छान. आणि तुझा प्रवास खूप प्रेरणादायी आहे. मला खात्री आहे की आज जे कोणी नवदुर्गाचा हा भाग बघतायत त्यांना सुद्धा उद्योजक बनण्यासाठी प्रेरणा मिळाली असेल. मंजिरी, तू या स्टुडिओमध्ये आलीस आणि खूप छान माहिती दिलीस, त्याबद्दल P C M C dot न्यूजकडून तुझे मनापासून आभार.
धन्यवाद मला सुद्धा बोलवलं आणि ही संधी दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.